भावाचा चढला पारा, उन्हाला वैतागून भर रस्त्यातच गाडीवर बसून केली अंघोळ. व्हिडिओ पाहून येईल हसू. सोशल मीडियावर तरुणांचे अनेक मजेशीर व्हिडिओ व्हायरल होत असतात आणि ते आपण पाहतही असतो. या व्हिडिओमध्ये तरुण मंडळी कधी काय जुगाड करतील हे सांगता येत नाही. मे महिन्यातलं कडाक्याचं ऊन पाहता कधी एकदाचा पाऊस पडतो याकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलंय. या उन्हामुळे अंगाची अक्षरशः लाही लाही होते. या कडक उन्हातून प्रवास करताना जीव अगदी नकोसा होतोय. अशा वेळी घरी गेल्यावर थंडगार पाण्यानं आंघोळ केल्याशिवाय मनाला शांती मिळत नाही. दरम्यान असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये उन्हाला वैतागलेला एक तरुण भर रस्त्यातच आंघोळ करताना दिसतोय. हा व्हिडिओ सध्या खूप चर्चेत असून त्यावर युजर्सही अनेक मजेशीर कमेंट करताना दिसतात. सोशल मीडियावर तरुणांचे अनेक मजेशीर व्हिडिओ आपण व्हायरल होताना पाहतो. या व्हिडिओमध्ये तरुण मंडळी कधी काय जुगाड करतील हे सांगता येत नाहीत. नुकत्याच समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये या तरुणाचं असाच एक जुगाड केल्याचं दिसतंय. व्हायरल व्हिडिओ महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातील असून इंस्टाग्रामवरील @बार्शीवाला या पेजवरून तो शेअर करण्यात आला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की भर उन्हात सिग्नलवर बऱ्याच गाड्या थांबल्यात. त्याचवेळी स्कूटीवर बसलेल्या दोन तरुणांपैकी मागे बसलेल्याने समोर ठेवलेल्या बादलीतील पाणी मगानं आधी स्वतःच्या अंगावर ओतलं आणि त्यानंतर त्यानं पुढं बसलेल्या तरुणाच्याही अंगावर ते ओतताना असल्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतो.